दुष्काळाचे सावट दूर करण्यासाठी वरुण राजाला साकडे घालून आडगाव भोबे येथे 3 दिवसापासून सप्ताह महाभोजनाचे आयोजन. आमचे सिटीझन रिपोर्टर शरद आडगावकर यांचा रिपोर्ट, भोकरदन, जालना.
आपण बघू शकता की आडगाव भोंबे या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे व या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता की सध्या पाण्याचं संकट आलेलं आहे व दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीला मात करण्यासाठी यांनी देवाकडे साखळ मागितलेला आहे, साखळ घातलेला आहे. असेच आपण या आडगाव संस्थान रोकडो महाराज संस्थानचे अध्यक्ष श्री संतोषबाबा भोंबे यांना 2 मिनिटं त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकून घेऊ.
आम्ही आडगाव भोंबे येथील रहिवासी. आज 3 दिवसापासून पाण्याकरता भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे सर्व गावांकरी मिळून भंडारा करण्यात आलेला आहे. 10 क्विंटलचा भंडारा आम्ही केलेला आहे. शेतात विहिरींना, जनावरांना पाणी नाही, मालांना पाणी नाही. अशा परिस्थितीत पाण्याकरता वनवन भटकत असताना सुद्धा आम्ही आज रोजी टँकर टाकून टँकरना पाणी पुरवठा करून भंडारा केलेला आहे.
तुमच्या पंचक्रोशीतील काही भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहे. कुठून आला आपण?
मी जळगाव संपता. मी 2-3 वर्षापासून येतोय
किती दिवसापासून येता? तर काय अनुभव आलेला तुम्हाला?
आणि या ठिकाणी जे आहे रोकडोबा महाराज चांगल्या प्रकारे मला अनुभव आलेला आहे. आणि मी सुद्धा शनी जयंतीनिमित्त या ठिकाणी भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम केला होता आणि आजही मी या ठिकाणी आलो. आषाढ महिन्यानिमित्त या ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे पाण्याचा आणि आडगाववासियांनी सगळ्यांनी मिळून हा निर्णय एक चांगला घेतलेला आहे की रोकडोबा महाराजांनी सर्वांनी साकडे घातले की परमेश्वरा पाऊस येऊ दे, याकरता सर्व गावकऱ्यांनी जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांसाठी भंडारा आयोजित केलेला आहे. आणि परमेश्वरांनी रोकडोबा महाराज आमची सर्वांची हीच इच्छा आहे की त्यांनी पाऊस पाणी चांगले येऊ द्या आणि सगळ्याला खुशाली ठेवा.
पाणी येऊच म्हणून, पाऊस येईनच
आठवणीनुसार.
मला तर रोकडोबा महाराजावर पूर्ण विश्वास आहे की रोकडोबा महाराज हे कोणाची मन्नत खाली जाऊ देत नाही आणि मला 100% विश्वास आहे की बाप्पा रोकडोबा महाराज पाऊस पडतील आणि सर्वांचं संकट.
म्हणून.
महाराज की सांगता येणार नाही, हे प्रथा किती दिवसापासून चालू आहे, परंतु दरवर्षी ज्या ज्या वेळेस पाण्याचं सावट निर्माण होतं त्यावेळेस महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि असा एकही भंडारा खाली गेलेला नाही की पाऊस आला नाही. आज सुद्धा की ज्याप्रमाणे चातक पक्षी पावसाची आतुरतेने वाट पाहतो, त्याचप्रमाणे सर्व आबाल वृद्ध नागरिक सर्वांचे डोळे आकाशाकडे लागलेले आहेत. आणि रोकडोबा महाराज की सर्वांच्या की अपेक्षेला साक्ष ठरतील हा आत्मविश्वास गावकऱ्यामध्ये आहे. आणि आज या ठिकाणी जे पाण्याचं सावट निर्माण झालेलं आहे, तरी अजूनपर्यंत की सकाळी थोडाफार पाऊस जरी पडला असला तरी पण पाऊस निश्चित पडेल ही सर्वांची या ठिकाणी की भावना आहे, आत्मविश्वास आहे. आणि या आत्मविश्वासाला तडा जाणार नाही यासाठी सर्वांचं या ठिकाणी रोकडोबा महाराजच्या वतीने आपण प्रार्थना करू आणि पाऊस वन इंद्रदेव पाऊस पडेल की अशी अपेक्षा निर्माण करू.
रोकडोबा संस्थान दरवर्षीच्या कार्यक्रमाप्रमाणे आणि दरवर्षीच्या अनुभवाखातर ह्या कार्यक्रम होऊन पाऊस येणार आणि सकाळी सुद्धा पावसानं हजेरी लावली, हा रोकडोबाचाच एक आशीर्वाद म्हणून गावकऱ्यांनी केलेल्या कार्यक्रमाला प्रतिसाद देईल अशी आशा मी रोकडोबा महाराजाकडे करतो.
वर्षी आम्ही भंडारा ठेवला आहे की आमचे 3 दिवस झाले सप्ताह बसेले व आम्ही देवाला अशी प्रार्थना करतो की भंडारा दरवर्षी करतो की दरवर्षी पाणी येतो, असं मी देवाला प्रार्थना करतो की दरवर्षी पाणी पडतो, पण ह्या वर्षी पण पाणी पडलं.